maharashtra सरकारकडून सुरू करण्यात आलेला लाडका माझा भाऊ ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे आणि या योजनेअंतर्गत तरुणांना दरमहा 10,000 रुपयांचा लाभ दिला जातो आहे. पण सरकारनं असं सांगितलं आहे की या योजनेचा अर्ज करण्यासाठी तरुण वर्गाला कागदपत्रांची काय काय पूर्तता करणं गरजेचं आहे ते देखील खाली दिलेल्या कागदपत्राच्या यादीनुसार आपण जाणून घेऊयात. सगळ्यात सुरुवातीला आधार कार्ड गरजेचं आहे, तुमचा मोबाईल नंबर तिथं देणं गरजेचं आहे, बँक खातं म्हणजेच IFSC code, बँकचा तुमचा अकाउंट नंबर हे देणं गरजेचं आहे, ईमेल ID तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, शैक्षणिक पात्रता, मग तुम्ही जर ग्रॅज्युएट असाल तर तुम्हाला 10,000 मिळणार आहेत, तुम्ही 10वी 12वी असाल तर तशा पद्धतीनं पैसे मिळणार आहेत. त्यामुळे शैक्षणिक पात्रता तुमची किती आहे त्यासाठी तुमचे मार्कशीट तिथं असणं गरजेचं आहे, निवास प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे आणि पासपोर्ट आकाराचा फोटो असणं गरजेचं आहे. तर आता कुणाला किती वेतन मिळतंय ते देखील बघूयात. 12वी पासांना 6,000 रुपये वेतन मिळणार आहे. ITI किंवा पदविका ज्यांच्याकडे असेल त्यांना 8,000 रुपये वेतन मिळणार आहे आणि विद्यावेतन याला आपण म्हणतोय, विद्यावेतन हे सरकारकडनं देण्यात येत आहे. पदवीधर किंवा पदव्युत्तर जर तुम्ही असाल तर 10,000 प्रतिमहा विद्यावेतन तुम्हाला मिळणार आहे. तर maharashtra सरकारने सुरू केलेल्या माझा लाडका भाऊ या योजनेकरता तुम्हाला देखील अर्ज करायचा असेल तर तुम्ही maharashtra सरकारच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन अर्ज करू शकता. तर मंडळी, ही ती वेबसाईट आहे महास्वयं, mahaswayam.gov.in अशी ही लिंक आहे. ही लिंक आम्ही तुम्हाला देतो आहोत. या लिंकच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यावर क्लिक केल्यानंतर एक PDF तुमच्या समोर येईल. ही PDF तुम्हाला वाचायची आहे. या PDFमध्ये सगळ्या गोष्टी ह्या सविस्तरपणे देण्यात आलेल्या आहे. तर या PDFच्या माध्यमातून 12वी, ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर ही शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या रोजगार इच्छुक उमेदवारांना या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे. तर विविध ठिकाणी उद्योग, स्टार्टअप्स किंवा ज्या कंपन्या असतात असल्या कंपन्यांना मनुष्यबळाची मागणी असते. या संकेतस्थळावर ऑनलाईन ते नोंदवले जाणार आहे. सुमारे 10 लाख कार्यप्रशिक्षक या संधीचा फायदा घेऊ शकतात. त्यांना यानुसार काम दिलं जाऊ शकतं. ज्या ठिकाणी तुमचे रोजगार मेळावे भरवले जातात सरकारकडनं, त्या रोजगार मेळाव्यामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि त्या रोजगार मेळाव्यामध्ये तुमच्याकडे जे प्रमाणपत्र या वेबसाईटवरती तुम्ही रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला मिळणार आहे, त्या प्रमाणपत्र दाखवल्यानंतर आणि ते रोजगार मेळाव्यामधनं तुम्हाला हा स्टायपेंड सरकारच्या वतीने देण्यात येणार आहे. तर उमेदवाराची पात्रता ही किमान 18 वर्ष, किमान 35 वर्ष असावी. शैक्षणिक पात्रता ही 12वी पास, ITI, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर असावी. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. आधार कार्ड असणं गरजेचं आहे. बँक खातं असणं गरजेचं आहे. कौशल्य रोजगार. आता या सगळ्या गोष्टी या PDFमध्ये खूप प्रॉपर पद्धतीनं मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमधनं देण्यात आलेल्या आहे आणि त्याचसोबत या ठिकाणी काही लिंक्स देखील देण्यात आलेल्या आहेत. या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट त्या वेबसाईटवरती जाऊ शकता. अशा पद्धतीनं ओपन लिंक तुम्ही म्हटलात की डायरेक्ट वेबसाईटवरती एंटर होणार. या ठिकाणी तुम्हाला नोंदणी करणं गरजेचे आहे. नोंदणी केल्यानंतर तुम्ही पुढील प्रक्रियेला सामोरे जाऊ शकता. आता यामध्ये सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला तुमचं नाव भरायचं आहे, आडनाव भरायचं आहे, वडिलांचं नाव भरायचं आहे, जन्मतारीख, महिना, वर्ष, त्याचबरोबर मेल फिमेल, आधारचा ID या ठिकाणी भरायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि हा जो कॅपचा दिसतोय हा कॅपचा तुम्हाला इथं टाकायचा आहे. फॉर एक्झाम्पल DZIYS7 असा कॅपचा करून याला नेक्स्ट करायचं आहे. हे नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला पुढची विंडो ओपन होईल. त्या विंडोमध्ये तुम्हाला ज्या महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत त्या गोष्टी देखील इथं भरायच्या आहेत. आणि माझा लाडका भाऊ योजना दर महिन्याला सरकार देणार आहेत आता 10,000 रुपये. तर मंडळी, maharashtra सरकारमार्फत राज्यातील बेरोजगार तरुणांकरिता विविध योजना राबवल्या जातात आणि अशातच आता maharashtra सरकारने बेरोजगार तरुणांना आर्थिक मदत करण्याकरता माझा लाडका भाऊ योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रामधील पात्र बेरोजगार तरुणांना दर महिन्याला 10,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल, यासोबतच त्यांना शिक्षणाचा खर्च भागवण्यासाठी मदत होईल. आता तुम्ही देखील एक बेरोजगार असाल तर तुम्हाला दरमहा 10,000 रुपयांची आर्थिक मदत maharashtra शासनाकडून हवी असेल तर या योजनेकरता अर्ज हा तुम्हाला करावा लागणार आहे. आता अर्ज कसा करावा याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधनं आपण घेतो आहोत. maharashtra सरकारने महाराष्ट्रातील बेरोजगार तरुणांच्या समस्या सोडवण्यासाठी मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ ही योजना सुरू केली आहे. बेरोजगार तरुणांना त्यांचा वैयक्तिक विकास तसेच करिअर प्रगतीसाठी आवश्यक असलेली संसाधनं उपलब्ध करून देण्यासाठी, त्यांची आर्थिक स्थिती सुधारवण्यासाठी हा सरकारकडचा प्रयत्न आहे. तर अर्ज प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. या योजनेचं नाव माझा लाडका भाऊ योजना 2024 असा आहे. राज्य ही महाराष्ट्राकडनं राबवली जाते. लाभार्थी साधारणतः 10 लाख विद्यार्थ्यांना लाभ याचा देण्यात येणार आहे. रक्कम 5,000पासून ते 10,000 रुपये प्रति महिन्यापर्यंत आहे आणि शासकीय योजना आहे. तर अर्ज पद्धत ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारात आहे. आता या योजनेचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर या योजनेची पात्रता तसेच फायदे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या योजनेअंतर्गत पात्र तरुणांना दरमहा 5 ते 10 हजार रुपयापर्यंतची आर्थिक मदत दिली जाणार आहे. तसेच तरुण वर्ग हे पैसे त्यांच्या शिक्षणासाठी वापरू शकतात. यामुळे लाभार्थ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होणार आहे. यासोबतच या योजनेचा लाभ घेणाऱ्या व्यक्तीला पैशासंबंधित वैयक्तिक गरजा पूर्ण करता येतील आणि अभ्यासासाठी लागणारे आवश्यक साहित्य देखील खरेदी करता येणार आहे. maharashtra सरकारने सुरू केलेल्या लाडका भाऊ योजनेअंतर्गत तरुणांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांना या योजनेकरिता लागणारी पात्रता आणि निकष पूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे. सर्वप्रथम तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असायला हवे, कारण ही योजना maharashtra सरकारने राबवलेली आहे आणि या योजनेचा फायदा फक्त महाराष्ट्रातील तरुणांनाच होणार आहे. यासोबत तुमचं वय 18 वर्ष पूर्ण असायला हवं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बेरोजगार असाल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणं शक्य आहे. तुमच्याकडे कोणती जरी सरकारी नोकरी असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच तुम्ही गरीब कुटुंबातील असणं देखील आवश्यक आहे. तुमचं उत्पन्न योजनेच्या GRमध्ये दिलेल्या पात्रतेत असायला हवं. त्यामुळे